हा, त्याचं लग्नच लावून द्यायचे लवकरच आता.
त्याला लागलं पण त्याला मी माझ्या बायकोची कॉफीला नाव नाही ठेवू शकत, तो त्याच्या बहिणीच्या कॉफीला नाव ठेवू शकतो.
लय. हा, तर तू दादा कुठे आहे आता?
किटू दादा आंघोळीला गेला आता. आता दोन दोन नातू आहे तर जरा करमत आहे आणि आता वातावरण पण लय भारी झालेलं आहे.
अच्छा, बरोबर. ऐकलंस का आता? प्रीतमला चिमटा घेतो आता.
अगं तो मला चिमटा घेत होता, मी त्याला म्हटलं मला चिमटा नको घेऊ, आतूला घे.
हा हा.
नाही आतूला नाही, आतूने मला मोठी कार घेतली.
दादा, कोमल आत्याचा फोन आला तो काय बोललास तू कोमल आत्याला?
चिंता दम दम.
असं बोलला दादा रे, एवढा पाऊस चालाय आणि गाडी चाबी वरतीच राहिली. विशाल गेल्यावरती आणायला.
गेला विशाल गेला वरती आणायला आता.
आणि नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube channel. तर चला आपण ब्लॉग काढूया.
आणि तुम्ही लाल डोक्याचे बांग करायचे कपले.
किती काय आणलं तुझ्या आत्याने?
हा काल का बॉबे मम्मी आणि काल
बॉबी मामाने आणले कार पण कार. आणि अजून काय आणलं?
आणि कपले
आणि प्रीतम मामाने
काल त्याचं काल
का कार आणली?
त्याचं काल त्याचे टॉनी तू तू हा तू तुला जाऊ डॉक्टर होता
अरे बापरे, एवढी मोठी! मला दाखवणार? आणि तू मला मोठा झाल्यावर काय घेणार दादा?
ते त्याला तिथं काळजी
तू मला कार घेणार?
ओ आणि तिला लाईला लाईट ऑन चालायचे बूम खाली खा खाली खा खाली तुली एक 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 दोन टपटा टपटा दाबला.
आणि मग आणि मग भूम. आणि मला कुठं हा आणि आणि मला कुठं फिराय बरं बरं मला कुठे फिरायला घेऊन जाणार दादा तू?
गुलाबा मी का का तुम्हाला बरोबर होतो.
मी पुढे बसू आणि मग मी ठोकली तर दादा?
नाही ठोक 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 ठोकत नाही मी.
तू नाही ठोकत?
नाही नाही मला
भारी चालवतो बाबासारखा का पप्पासारखा?
नाही पप्पा जाता झालं.
पप्पासारखा झालं तर बाबासारखा नाही. बाबा हळूहळू चालवतात. मग बाबाला तू काय बोलतोस?
चिंता दम दम.
चिंता दाम दाम. तर चला आम्ही निघालो आता कोकोकडे. कोकोकडे आम्ही चाललो. बाळाला आठवण आली कोक.
का का काल कप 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 होती थोडी कप कप
काय वरती ठेवलं?
काल
कार वरती ठेवली. अजून बुक केली दादा, आजा आली नाही. ऑर्डर केली, आली.
आली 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 ती आली
ऑर्डर केली, ऑर्डर केलेली येईल कार आता लवकरच. मग घेऊन खेळायचं तू. तर घरात आपल्या जागा पण नाही.
नाही जाग जागा आहे.
हाय जागा?
हाय गाडीला पळाला.
बरं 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 चाल. पळायला जागा आहे. टेरेस घेऊन जावं लागेल. सायकलच आणली तरच टेरेस जावं लागतंय. आता हे घेऊन जावं लागेल मोठी गाडी इथं. अरे जा आ मग तू टेरेसवर.
नाही नाही ते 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 तर काय त्याला जोर चालते.
आणि तू मोठं झाल्यावर कोकोला काय घेणार?
त्याचा काल
कारच घेणार. चला तर आता आम्ही जातोय आणि दोन तीन दिवस खूप मजा केली मस्त. सगळेजण आलेले, खूप बरं वाटलं. आणि खूप म्हणजे आमच्याकडे खूप पाऊस आहे रात्रभर, एवढ्या विजा कडायच्या आणि जास्तच पाऊस आहे. पण आता किट्टूला आठवण आली तर जावंच लागेल आत्याकडे. अरे किट्टू,
आत रोज आत आतेल आतेला त्या दागला
कोणाला?
आतेला
आत्याला. आत्या तर कोमल आहे ना?
कोमल.
हा कोमल. आणि आतू
आतू
कुठली? तिचं नाव काय?
बबली.
<laughs> बबली.
बबली.
आणि आत्याचं?
आत्या आत्या नाही.
आत्या नाव आहे? नाही रे, अजून एक नाव आहे ना.
आणि तुला नाव काय काय नाही आता.
काय आता नाही
बबली.
कोमलेला का मला मारेल तिथं रोज. कोमल आतू, आत्या, कोमल आत्या. तर चला आता आम्ही निघतो, उशीर झाला. चला एवढ्या पावसात छत्री पण नाही आणलेली, आता पळत पळत जाते. थांबा दाखवते तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यात. काय करायचंय?
भिजायचं का मग?
बाबाला घेऊन तू पावसात जातो बोलतो.
कवाचा मला बोलतो का पाऊस चाल तिकडं. मला तुला आई घेणार नाही ना कोको घेणार नाही याला, आणि याला पप्पी पण घेऊ देणार नाही.
हा हा ओला झाल्यावर मग मी बोलेल बाबा किट्टू लय ओला झाला, एक तर मी पण ओली झाली.
मग
हा एवढा पाऊस चालू आहे बघ बरं.
एवढा पाऊस चालू आहे आणि तिकडे जायचं दुकानात.
दुकानात तुम्ही दुकानाची सवय लय बेकार लावली हा, तुम्ही काही बोला पण तुम्हीच सवय लावली दुकानाची पण.
हा दुकानात जायचं म्हणतो मला.
नका देऊ त्याला काही खोकला सर्दी ते लालीपॉप वगैरे बंद करा तुम्ही.
काहीच नाही, काहीच नाही, बंद झालं तिथं.
तुम्ही खाली येतात घेऊ घेऊ येतात, त्याला अडवून गेलाय तो. हा थांब ना दादा रे, एवढा पाऊस चाललाय आणि गाडीची चाबी वरतीच राहिली. विशाल गेलाय वरती आणायला आणि खूप पाऊस आहे बघ.
गेला विशाल गेला वरती आणायला आता.
आम्ही निघालो बबलीकडे.
हे काय पाऊस चालूच आहे.
खूप अचानक रात्री पण एवढा पाऊस होता, खूप पाऊस होता. आणि आता पण आणि याची घाई चालली, चाल लवकर कोकोकडे, चाल लवकर कोकोकडे. पावसात बघा मी पूर्ण वली होऊन आले खाली.
सगळा मेकअप गेला तो.
मेकअप कुठं केलाय? पावडर लावलं होतं, पावडर लावली होती, सगळे गेले का?
<laughs>
जाऊ द्या, पूर्ण भिजली पण दादा. आणि दादाला घाई झाली. बबलीच्या फोनावर फोनच, लवकर या आणि जेवायला ये लवकर बोलती, जेवणाचा टाइम झालाय.
परत आला का फोन?
जेवण बनवलंय तिने. चला तर आता आम्ही चाललो कोकोकडे. काय दादा?
आपण कोका कोका माउस
आपण
लाडू बेडा काका.
कोकोकडे चाललो ना. आणि दा दा कोमल आत्याचा फोन आला, तो काय बोललास तू कोमल आत्याला?
चिंता दम दम
असं बोलला आणि लपतो.
लपतो
अरे बापरे, आता गाडीमध्ये लपाछपी कोणी खेळल्या नाही दादा? दादा गाडीत कोणीच लपाछपी खेळ,
नाही शेलाचा
मग खेळायचंय. गाडीत कोणी खेळल्या होत्या सांगा तुम्ही मला.
आलाई
काय आला?
आता तर गाय कुठे
आ, तुझं घर तुला माहित नाही, तू विसरला विसरला तू. आणि कोकोला काय देणार तू आता?
शामे शामे
सामे सामे. <laughs> आ तुला काय देणारस तू?
शामे शामे
स्वामे स्वामे डान्स करून दाखवणार? बरं दाखव.
हे मामाली कुले
स्कूल तुझी तिकडे गेली, स्कूल स्कूल मागे गेले बाळा.
स्कूल गेली माग पप्पे, तू कवर असं करतो.
आता माझ्या बाळाला पुढं बरं वाटतंय आता सोन्याला माझ्या. लपू नको, बरं वाटतंय.
मला नाही आला होता म्हणा नाही.
नाही बरं वाटत? देवा देवा देवा, एवढा लाड चांगला नाही दादा. चिंता दमदम बाप का बरं रडतो? हा
चिंता
चिंता दमदम दमदम माझं बाळ सोन्यासारखं.
Abel, abel, abel.
हा पण
Pet, petul rol, petul nat nat.
आता तुझं घर आलं बाबा.
Ala ala.
आलं?
Tapa mama.
काय करायचं?
Tapa baba, baba din tapal.
बाबा घेईन तुझी चप्पल. का बरं तू चप्पल घालून चालला का? बाबाला घ्यायला तू चप्पल, तू पायात घालायची सोन्या.
Baba.
चला आता कोकोकडे जाऊन गळ्यात पड कोकोच्या.
हा काय पप्पा
हा पड गळ्यात असं.
नको म्हणून ना. आ तुला एवढी घाई झाली घरी जाण्याची, तुला थांबता नाही येत माझ्याजवळ? मला बरं वाटतं ना तू थांबल्यावर. आ काय का चालला तू खाली पटकन? आईला बोलतो चल लवकर, चल लवकर खाली, चल लवकर.
मग त्याला येण्याची घाई आणि जाण्याची घाई, काहीच नाही.
काय काम आहे एवढं? एवढं काय काम आहे तुझं?
मामा मामा ता ता काय करतो
मा मामा काय करताय?
मामा तयारी करते, तयारी तयारी करतात मामा.
मामा तयारी करताय.
हम्म
मुंबईत
हा बघ. हा काय म्हणतोय तो?
तो त्याला म्हटलं
आता किती हा हा तुला चिमटा नाही घेत म्हणतोय. आ तुला लय मोठी कार ऑर्डर केली, तुला माहितीये का?
हा आतून घेतली म्हणे.
पाहिलं ऐकलंस का?
काय बोलला?
अगं तो मला चिमटा घेत होता, मी त्याला म्हटलं मला चिमटा नको घेऊ, आतूला घे.
प्रीतमला चिमटा घेत होता. हा हा
नाही आतूला नाही, आतूनी मला मोठी कार घेतली.
प्रीतम मामाने प्रीतम मामाने केली मम्मा तुझ्यासाठी ऑर्डर गाडी.
येडं पोरगं तू, मी घेतली तुला गाडी.
सोना.
मामा
हे बाय, हे इकडं पाय, कोणाचा फोन? हा फोन कोणाचा आहे?
मामा
हा गाडी कुठे आहे?
मामाच
ही बाई ही गाडी कोणाच्या फोन मध्ये आहे?
मामा
हा कोण घेतली गाडी तुला? कोणी घेतली गाडी? मग तुला चिमटा घे लवकर, घे लवकर
आ कुकू बाला नको ना रे सोना.
आता पप्पी दे मला एक. हा पप्पी दे. हा व्हेरी गुड. ही बाई गाडी घेतली तुला मी.
हा
किट्टू दादा कुठे आहे आता?
किट्टू दादा आंघोळीला गेला आता.
अच्छा
आता दोन दोन नातू आहे तर जरा करमत आहे आणि आता वातावरण पण लय भारी झालेलं आहे.
बरोबर. आणि तुम्हाला आता काय कामावर जाऊ वाटत नाही आता दोन दोन नातू म्हटलं.
हे कामावर काय जायचं आता, दोन दोन नातू झाले तर ग्रिल लावली, किट्टू यायचा इकडे डोकायचा, त्यामुळं हा.
हा इकडं ना, हा बघा इकडं डोकायचं. हा आता इकडे आता याला पण हा नाही ते किती दिवसाच लावाय लावलेली होती पण ती बराबर नव्हती लावली मग.
आणि याला पण सेफ्टी झाली ती आता, तो मोठा होईल तर ती बरं झालं ग्रिल लावून घेतली आता. आता हे काय हे बाई एकच खेळत पाहिलं का? आ आ का का हे लावून घेऊ, लावून घेऊ हे.
काय
तर पुरणपोळी खाल्ली काल, पुरणपोळी खाल्ली आज पण पुरणपोळी खाल्ली.
चला आता चला घरी आज जाऊ आपण. आज पण पुरण मग मी दिल्या ना बनवून आज.
हा बरं झालं ना ते.
काल बबलीने बनवल्या त्या आज मी बनवल्या मस्त पैकी.
हा तर फार भारी जेवण झालं मस्तपैकी.
मग आता आराम करा.
आता आरामाचंच काम आहे.
हा बरं झालं आता.
दोन दोन नातू आहे, दोन दोन नातूला खेळवायचं आपलं.
हा, बरं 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 मस्त खेळवायचं आणि हे करायचं, आराम करायचं.
<laughs> हा आराम करायचा. आणि वातावरण पण चांगलं झालं. पाऊस पडला काल, फुल पाऊस झाला काल रात्री.
लय पाऊस. हा लय पाऊस झाला.
दोन दोन तीन रात्र अशाच पाऊस चालू आहे. दिवस उघडतो आणि रात्री पाऊस येतो, असं चालू आहे.
हम्म. बरोबर. ए बाबली ममाई ये इकडे करा.
<laughs>
ए ममाई ममाई झोपू द्या त्याला, आंघोळ घातली आता झोपून थोडंसं मस्त मजेत.
हा त्याला झोपू घालायचे आता.
किट्टू दादांना झोपू देत नाही त्याला मग.
किट्टू दादा त्याची पप्पी घ्यायला पाहतो, पण तो झोपत असल्यावर का काय पप्पी घेईन?
हा हा जाऊ दे त्याला झोपू दे. अरे बाबा, उठलं उठलं उठलं, कशाचं झोपतंय ते आता? ते काय झोपणार आहे का?
नाही ते लावून घेतो ते त्याच्यावर आहे ना,
ते पण लय मस्ती खोर आहे. राधा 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 झोपू दे. हम्म.
झोपू त्यासाठीच वरती टाकतो अंगावर.
हम्म, टाका मग आता झोपून तो. हा पण झोपा तुम्ही पण करा आराम.
झोपा. हा मग मी पण आराम करतो.
का पिक्चर पाहायचा?
पिक्चर नाही पाहायचा आम्हाला, बाजारावर बस.
बाळाजवळ बसायचे.
हा आता किट्टू येणार ना आंघोळ करून, तो मी आम्ही तिकडे जण खेळू.
मोबाईल बघत.
हा
किट्टूला मोबाईल देऊ नका.
किट्टू नाही मोबाईल.
हा बघा मस्त बबलीनं आम्हाला कॉफी बनवली आणि आता ती मस्त तयारी केली. लय भारी कॉफी बनवली ग.
हम्म स्पेशल.
हम्म.
आता वातावरण बघ किती भारी बाहेर.
हा ना, एवढा पाऊस आहे ना आमच्याकडं. तुम्ही सगळे कमेंट करून बोलले ना बबलीच्या ब्लॉगमध्ये मग मी साडी घालून नाही आली, तर साडीचा एवढा पाऊस होता ना त्याच्यामुळे घाई घाई आली मी. काय किट्टू? हा येणं पण नाही, विजा चमकायच्या, लय काम होतं, एकटीनेच केलं सगळं माहिती आहे का.
मी पण साडी नाही नेसली कारण किती काम होतं.
<laughs> आणि मी पण लेट आली. लेट म्हणजे मला असं पण नसतं सांगितलं, मला बरं नाही तर ती सांगत पण नाही जरा.
नाही असं पण तुला काम नव्हतं सांग. तुला जेवण खा खाऊ घालायचे आणि तुला कसं काम सांगणार.
हा हा आणि आता मला एवढ्या ती सांगत पण नाही. तिला आता बरं वाटतंय ती करते. मला बोलते बस तू, मी करते, गरम गरम देते एक बनवून ती मला. काय रे किट्टू? आणि किट्टूचं तर मग सगळं ती इकडं करतच असते इथं आल्यावर पूर्ण.
किट्टू दादा. हा
किट्टूचं जेवण, किट्टूची आंघोळ, इथं आलो का आम्ही तिच्याचकडं असते.
आंघोळ खाऊ घालणं.
हा <laughs> खाऊ घालणं आणि तिच्या हातानं बराबर खातोय. आम्हाला एवढा लाडवतोय ना, पळू पळू जातोय आमच्या संगती. हा लय हट्ट करतो, लय लाडातोय, एक दोन तास घालतोय.
लाड पण करतो जास्त.
आणि तिनं बोलली ना बराबर तिच्या हाताने दबाया पितोय आणि जेवतोय बी.
आणि जेवण पण करतो.
हम्म.
प्रीतू,
चला हो प्रीतम,
कॉफी थंड होऊन गेली की मजा नाही येणार मग, लवकर या.
लवकर या, लवकर या. तुम्हाला थंडी चालेल पण आम्हाला चालणार नाही.
हा
चांगलं मस्त.
कशी कॉफी झाली? कॉफी कशी झाली?
अरे मला वाटलं तुम्ही म्हणले चांगलं बसा म्हणून म्हटलं चांगलं मस्त.
<laughs> हा ब हा बबलीनच बनवली.
कॉफी एकदम मस्त. दूध थोडं जास्ती झालं, दूध थोडं जास्ती झालं.
तो नाही बोलतोय.
काय नाही म्हणतोय, चांगली नाही झाली का रे?
त्याचं लग्न लावून द्या. तर लग्न झालं का तर बरोबर ध्यानावर येईल.
याचं लग्न, हा त्याचं लग्नच लावून द्यायचे लवकरच आता लय.
हा द्या लग्न लावून. पण त्याला मी माझ्या बायकोची कॉफीला नाव नाही ठेवू शकत, तो त्याच्या बहिणीच्या कॉफीला नाव ठेवू शकतो.
साखर कमी झाली.
हा तर
ते त्याची बायको आल्यावर पाहिलं मी.
हा मग मम्मी बोलली शुगर कमी, साखर जास्त नाही द्यायची.
हा मीच बोलले साखरच नाही घ्यायचं. आणि
म्हणजे साखर कमी.
कॉफी स्ट्रॉंग पाहिजे आणि साखर कमी.
आणि आता खरंच लय गरजेचं आहे त्याचं लग्न लावणं लवकर.
नाही परत तिथे
आ- आता नाही म्हणजे गरजेचं कसं?
ए झालं ना आता एकदा.
आई एकदा झालं का आता बस झालं.
आता परत अजून लग्न करू द्या, करू द्या, करल करल.
त्याला त्याला काय बोलले, तुझ्या मनानं बघ, चांगली मुलगी असेल तर.
अहो ते जाऊ द्या, तो विषय नाहीच आहे माझा.
असं काय नाही काय,
माझा विषय कॉफीचा आहे. मग त्याच्या बायकोच्या कॉफीला त्यांनी नाव ठेवून दाखवा.
पण माझं म्हणणं आहे ना, तुझ्या मनानं तुला कोणी पसंत असेल तर बघ. हा असं काय नाही, लवकर आपण हे करू ना.
हा ते पण आहे. काय आहे का भाऊ कोणी पसंत?
मग काय तर मी मी पोरगा टाकून शोधायला जाऊस तर नातेवाईक बघतात. बघा नातेवाईक त्याच्या घरच्यांना तिकडं सगळ्याला सांगितलंय कोपरगावला मी मुलगी पहा. आणि प्री प्रीतमला पण सांगितलंय की बघा, पण प्रीतमचं म्हणणं <laughs> की त्याच्या त्याच्या पसंत असन एखादी तर बघायला हवा त्याला.
खूप दूध झालं ते.
नाही यांच्या खूप साऱ्या ओळखी मैत्रिणी.
आ
ते नाही का भरपूर आहेत पोरी, मला लग्नाची नाहीये घाई.
कोणाची नाही काय, पण आम्हाला घाई हो, आम्ही लय वैतागलो आता.
बाई हा काय प्रकार?
तो असाच प्रकार आहे आता, असं बोलता बोलता प्रकार दोन एक वर्ष झालाय, त्याच्यामुळे आता पटकन गरज आहे आपल्याला.
आता होईल, आता एक दोन याच्यात निकाल लागून जाईल आपला.
आणि आपल्या लिगल प्रोसेस झाल्याशिवाय आपण तरी म्हणजे डिसिजन घेणार नाहीये, आपला आधीच ठरलंय.
हा ना, असं ठरलंय बबली, पोरगी पसंत करून ठेवू दे ना बाई.
नाही नाही, पोरगी पसंत करून ठेवायची, जसं ते होईल तसं.
हा मी माझं ते आहे म्हणणं भाई, आपण पसंत करून किंवा आपले काही एंगेजमेंट वगैरे ते करू शकतो ना.
हा पोरगी पसंत करून, हा मग तेच चाललंय आपलं की ते करून घेऊ आपण.
आहे का रे कोणी पसंत
काय ते सांग रे बाबा पसंत असन तर.
असेल तर सांग.
आम्ही आनंदात होतो, आम्हाला काय नाही तसं, आम्हाला फक्त चांगला स्वभाव, चांगली परिवार चांगला त्यांचा, बरोबर का नाही, घरगुती बस आम्हाला असं चालेल, काही टेन्शन नाही.
मग
आणि आपल्याला याचं तर कास्टचं काय नाही.
हा
हा आपल्या कास्टचे असले तरी चालेल आणि तुला दुसऱ्या कास्टचे असेल तरी पण बाबा, पण आम्हाला दाखव पहिलं.
इंटर
आम्हाला दाखवल्याशिवाय आम्ही नाही, म्हणजे असं असेल तर बाबा, हा असेल तर हे करू नको, आम्हाला जास्त अंधारात ठेवू नको आता.
हा
हा लाजतोय
लास्ट होतं, लास्ट
लाईट लावू ना,
काहीतरी आहे दालमेकाला.
लाईट लावू ना, अंधारात कशी
लास्ट पोराचे गाल जर गुलाबी व्हायला लागले समजून घ्यायचं.
हा.
गुलाबी नाही काळे व्हायला लागले.
नाही नाही, गुलाबी होता.
ते लाल लाल होऊन काळे पडत राहते.
हम्म.
हा, लाल लाल होऊन काळे पडायलेत, त्याच्यामुळं लवकरच आता डिसिजन दे बाबा ना, आम्हाला दाखव जे कोणी असन.
तुम्ही प्या ना कॉफी.
अहो मी पिली न तुमचा मोबाईल धरलाय मग.
नाही का? माझा मोबाईल नाही, तुमचा मोबाईल आहे.
<laughs> माझा
माझा मोबाईल आहे इकडे.
कॉफी कॉफी तुमच्यासाठीच आम्ही बबलीनं मी पिली.
अच्छा अच्छा.
मस्त पाहुणचार झाला आमचा. हे पाहुणचार आमचा रोजच असतोय.
चला आता घरी.
अख्खे बिस्किट बबली इकडे येऊन पाय, किट्टून पाय, सगळे बिस्किटचं पाकिट पाय पूर्ण खाली करून टाकले आणि पूर्ण घाण करून टाकली.
काय केलं?
थांबा, बाळ झोपलंय आता, मी जाते. प्रीतम निघतो तर आम्ही निघतो आता, जातो ना आता, नाही जातो जातो थोडस आव जातो थोडं काम आव.
काय हो? लगेच निघाले का बरं? थांबा ना आज. थांबा हो, का बरं? थोडं काय काम आहे तुम्हाला? काय काम नाही, थांबा घरी.
काय नाही पण येऊ परत उद्याला, उद्या काय परवा येऊ लगेच.
हा ना.
बा- बाळाला कसं करताय? झोपलंय माझं बाळ, झोपू दे.
हे देवा, काय रे इकडे एक पप्पी दे मला.
हा मामाला म्हणा तुम्हीच या उद्याला म्हणा, आमच्या आमच्याकडे या म्हणा उद्या. हा आमच्या इथं या म्हणा गाडी घेऊन, माझी सांग गाडी घेऊन.
पप्पी दे, एक पप्पी दे.
माझी माझी गाडी माझी
तुझी गाडी घेऊन येऊ?
चला.
हा गाडी आणि पिलू झोपलंय माझं आता.
बरं ठीक आहे, चालवत आणू का तुला बोलू इकडे चालवायला?
चालेल आता माझ्या पिल्याला काय काढत नाही मी झोपीमध्ये, म्हणजे झोपीमध्ये नाही काढत.
चालू नका ती बोला.
तर हा ते म्हणतात थांबा,
मी तेच म्हणतोय, बोला नाही बोला. ते म्हणता ब्लॉग एंड करतो, म्हटलं ब्लॉग नका एंड करू, इथं थांबा.
हा.
<laughs> चाललंय मग त्यांना त्याच्यासाठी बसवलं मी, ऐका ना.
ते थांबा म्हणतात, म्हटलं नाही मला बोलतात थांबा, तुम्ही म्हणते की थांबा ब्लॉग एंड करू.
मग?
आता तू काय करणार घरी जाऊन मला सांग.
मला नाही कळत.
आगर जाते, येईल ना उद्या परवा परत. काय
मग थांब ना.
अहो मग जा या का करताय, थांबून घ्या ना.
काहीच नाही, असंच चालली मी. कशासाठी अं, असेच म्हणजे थोडे
अशीच अशीच नाही, कशासाठी अशीच चालले तरी कारण सांगते कशासाठी.
काहीतरी काम बघते ना, काम
काय
थांबा हो, थांबा
बघते.
काम, पाऊस किती चालू आहे,
ना. मस्त पावसाचा इकडून ग्रिल,
पाऊस लय चालू आहे.
एवढा भारी वा बाहेर वातावरण आहे,
तुमच्यासाठी ग्रिल बसवली मी, इथं बसायचं
हा ना
ग्रिल मध्ये बसायचं, बाहेरचा
मस्त.
घेऊ ना घेऊ ना आनंद.
एन्व्हायरमेंटचा थोडासा फील घ्यायचा.
मस्त पाऊस चालू असताना चिकन सूप प्यायचं, मटन सूप प्यायचं.
हा ना नाही किट्टू चालू लाल.
लॉलीपॉप आपल्याकडं ओव्हन आहे,
हा हो, बरोबर.
ओव्हन आहे मग.
त्याच्यामध्ये तंदुरी बनवू शकतो, सँडविच बनवू शकतो, काय
हा, लय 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 भारी वडे
कधी येता मग?
काय बनवू शकतो.
वडे लय भारी भारी.
कधी खायचं मग?
आता उद्या, उद्या नाही परवा
मेदू
मग थांबून घ्या,
नाही,
वडा बनवू,
थांबून
संडेला संडे
मेदू वडा बनवू.
घे, ऐक, थांबून घे.
सं
पहिल्यांदा मेदू वडा छान बनवलाय, त्याच्यामुळे विचारलं बघ.
संडेला येते, संडेला मग मस्त मटन पार्टी,
बरं ठीक ठीक आहे, चालतंय.
बर
मटन पार्टी, सूप गिप मस्त इथं बसून आणि दुपारचं जेवण बनवू.
या संडेला मग. चालेल,
चालेल.
हा
दुपारी असं छान सीन असतं.
दुपारीच.
हा मस्त शीन असतो चांगला.
नाही, इव्हिनिंगला पण भारी असतं, बट आता इव्हिनिंग आहे तरी पण सकाळपासून असं सीन आहे.
हा पण बबली दु दुपारी मटन पचतंय आणि रात्रीचं पचत नाही,
मला
हा बरोबर.
त्याच्यामुळे दुपारीच बनव.
मला तुम्ही चालू करते.
हा तर आता चला, आता आम्ही किटू काय बोलला
ए तू काय बोलला तू? मी चाललो घरी असं बोललो तुम्हाला तो.
हा मला मारतो तू, मी चाललो घरी असं बोलला.
हा बघितलं का?
चल.
किटू आपण दोघं एक व्हिडिओ बनवू ना शोना, चल ना.
आणि बाळा जात आता सगळे हा स्टाईल में रहने का एक व्हिडिओ
स्टाईल में रहने का.
जाय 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 लवकर, जाय लवकर, जा
बनवा दोघ जण मस्त. आणि आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करतो. लाईक करा, शेअर करा, करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.